नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी विविध शैक्षणिक पुस्तके आणि अभ्यास साहित्य यांचे रिव्ह्यू घेऊन येतो. आज आपण चर्चा करणार आहोत विठ्ठल बडे पोलीस भरती ग्रंथ भाग दोन अंकगणित व बुद्धिमत्ता एररलेस चव्वेचाळीस हजार म्हणजे पोलीस ग्रंथ या पुस्तकाचा बद्दल आपण बोलणार आहोत आणि बुक रिव्ह्यू करणार आहोत. हे पुस्तक मुख्यतः पोलीस भरती परीक्षेसाठी डिझाईन करण्यात आले आहे. पुस्तकात अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयांवर चव्वेचाळीस हजार प्लस प्रश्न दिलेले आहेत, तेव्हा तेही उत्तरे व आणि सविस्तर स्पष्टीकरणासह. मित्रांनो, हे पुस्तक नवीन अभ्यासक्रमावर आधारित असून दोन हजार पंचवीस साठीच्या पोलीस भरती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास तयार करण्यात आले आहे. एररलेस पुस्तकातील सर्व प्रश्न बारकाईने तपासले गेले आहेत, त्यामुळे चुका अगदी नगण्य आहेत. चव्वेचाळीस हजार प्लस प्रश्नांचा संग्रह अभ्यासक्रमातील प्रत्येक टॉपिकसाठी विस्तृत सराव करून घेतो. प्रत्येक विषयातील महत्त्वाचे घटक सोप्या पद्धतीने समजवले आहेत. उत्तरांबरोबर तपशीलवार विश्लेषण दिले आहे, ज्यामुळे उत्तर सोडवण्याची योग्य पद्धत समजते. मागील वर्षाच्या प्रश्नांवर आधारित सरावासाठी खास विभाग दिलेले आहेत. हे पुस्तक केवळ सरावासाठी नाही तर परीक्षेत अधिक गुण कसे मिळवायचे यासाठी उत्कृष्ट मार्गदर्शन ठरते. विशेषतः अंकगणितातील सूत्रे आणि बुद्धिमत्तेसाठी शॉर्टकट मिळवण्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. तुमच्या वेळी तुमचा वेळ वाचवण्यासाठी आणि प्रश्नांवर गतीने उत्तर कसे शोधायचे याची सवय लावण्यासाठी हे पुस्तक आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे. पुस्तक उत्कृष्ट असले तरी काही विद्यार्थी म्हणतात की चव्वेचाळीस हजार प्रश्नांच्या भरगच्च सामग्रीमुळे ते थोडे डिटेल वाटते. त्यामुळे वेग वेळेचे योग्य नियोजन केले तरच याचा पुरेपूर फायदा होईल. थोडे सुसूत्रता थोडी सुसूत्रता हवी होती असे काहींना वाटू शकते. मित्रांनो, विठ्ठल बडे पोलीस भरती ग्रंथ भाग दोन हे एक अशा प्रकारेचे पुस्तक आहे जे तुमच्या तयारीला एक वेगळं स्तर देऊ शकते. जर तुम्ही पोलीस भरती परीक्षेसाठी प्रामाणिकपणे तयारी करत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक संधीच आहे. आजच हे पुस्तक तुमच्या जवळच्या दुकानातून विकत घ्या किंवा हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. जर तुम्हाला आमचा रिव्ह्यू उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशाच आणखीन पुस्तकांचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.